दादासाहेबजी काळे ज्यांच्या प्रेरणेने हा उपक्रम राबवला जातोय, असे आपले सर्वांचे आवडते भैयासाहेबजी काळे यांच्या स्मृतीला वंदन करून या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी उपस्थित माननीय अरविंदजी देशमुख, आपल्या संस्थेच्या अध्यक्षा शोभाताई काळे, आपल्या संस्थेचे सचिव श्री संदीपजी काळे, या कॉलेजचे प्राचार्य Shri Ravindra Sontakke, Bharat education society, Krushak education सोसायटीच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपण सर्व विद्यार्थी मित्रांनो, मी सर्वप्रथम शोभा काकूंचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी मागील 2 वर्षापासून या संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी हा एक आगळावेगळा असा उपक्रम सुरू केलेला आहे. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अनेक कार्यक्रमांना उपस्थिती द्यावी लागते, अनेक कार्यक्रमाचं उद्घाटन करावं लागतं. दिवसातून 4 असे कार्यक्रम असतात जे प्रमुख पाहुणे म्हणून अटेंड करावे लागतात, परंतु असे फार कमी कार्यक्रम असतात की ज्याचा विचार आपण जेव्हा करतो की याचा समाजासाठी काय उपयोग आहे, तर तो कार्यक्रमाचा उपयोग हा समाजासाठी नसतोच. परंतु खऱ्या अर्थाने समाजासाठी ज्याचा उपयोग आहे, भविष्यासाठी, भविष्याची पिढी घडवण्यासाठी ज्या उपक्रमांचा उपयोग होणार आहे, असा हा वाचतेवा हा उपक्रम ताई आपण राबवलात, याबद्दल मी आपले मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर वाचन ही आवड नाही आणि ती फक्त आवडच असायला नको, तर ती सवय असायला पाहिजे आणि ती सवयीपुरतीच मर्यादित नसो, तर ती एक आयुष्यातलं एक व्यसन असायला हवं. कारण वाचन हे फक्त आपलं व्यक्तिगत आयुष्यच समृद्ध करत नाही, तर आपण जे वाचतो त्याचा कुठेतरी आपल्या मनावर खोलवर परिणाम होत असतो. आणि आज किंवा नेहमीच समाजाला जी गरज आहे ती संवेदनशील नागरिकांची या देशाला, या समाजाला गरज आहे. आणि जेव्हा आपण वाचनातून चिंतन करतो, मनन करतो, तेव्हा निश्चितच आपल्या मनावर नकळत संस्कार होत असतात.
या ठिकाणी आपण जे आज पुस्तकाचं वाचन करतो, ज्यांची आत्मकथा म्हणावी असे दोन्ही पुस्तक डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे पुस्तक आपण वाचतोय. फक्त वाचतच नाही आहे तर त्यावर परीक्षासुद्धा होते आणि परीक्षा जेव्हा द्यायचं तेव्हा निश्चितच आपण जे काही वाचतो त्याच्यावर मनन झालं पाहिजे, त्याच्यावर चिंतन झालं पाहिजे आणि त्याच्यानुसार आपण ते परीक्षेत त्या ठिकाणी आपण व्यक्त होऊ शकतो. डॉक्टर APJ Abdul कलामांचं जीवनचरित्र, जीवनयात्रा आपल्या सर्वांसाठी अतिशय अतिशय प्रेरणादायी आहे आणि विशेषतः आपण सर्व विद्यार्थी जे अतिशय ग्रामीण भागात नाही तो अतिशय संघर्ष करून आपलं शिक्षण पूर्ण करतो, त्यांच्यासाठी डॉक्टर APJ Kalam हे एखाद्या लाईट हाऊसप्रमाणे आहे. आपल्यापेक्षा अतिशय खडतर असं परिस्थिती त्यांच्या आयुष्यामध्ये होती. या देशाच्या एका टोकावर ज्या ठिकाणी रामेश्वरम हे त्यांचं गाव आणि त्या गावानंतर समुद्र लागायचा आणि या देशाचा दक्षिणेतला सगळ्यात शेवटचं टोक, अशा ठिकाणी जेव्हा त्यांचं आयुष्य सुरू झालं तेव्हा त्यांनी स्वप्नामध्येही विचार केला नसेल की या एक दिवस ते या देशाचे राष्ट्रपती बनतील. परंतु आपण आयुष्यात काहीतरी करून दाखवू शकतो आणि त्यासाठी लागणारी जिद्द ही त्यांच्यामध्ये होती आणि त्या जिद्दीतूनच त्यांचं व्यक्तिमत्व उभं राहिलं. त्यांनी आयुष्यभर सरस्वतीची सेवा केली, आयुष्यभर विजडम मिळवण्यासाठी परिश्रम घेतले आणि त्यासाठी वाचन हे त्यांच्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचा भाग ठरला. लहानपणी असताना ते स्वतः घरोघरी पेपर वाटायचे आणि ते न्यूजपेपर वाचत असताना त्यांना वाटत असताना त्यांना वाचनाची गोडी लागली. आणि APJ Abdul Kalam साहेब एक असं व्यक्तित्व होतं की ते स्वतः जरी सायंटिस्ट असले तरी कुठलाही साहित्य, इतिहास असेल, काव्य असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये कलाम साहेबांचं वाचन होतं, त्यांचं चिंतन होतं, त्यांचं मनन होतं. आणि या देशातली पिढी कशी घडली पाहिजे, 21व्या शतकातला भारतीय तरुण हा जगामध्ये जेव्हा स्वतःला सिद्ध करायला उभा राहील तेव्हा तो कशा पद्धतीचा असायला पाहिजे, त्याचं एक स्वप्न APJ Abdul Kalam साहेबांनी रंगवलं होतं आणि त्यामध्ये तो तरुण उभा राहत असताना सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर तो ज्ञानाने परिपूर्ण असायला हवा असं त्यांचं मत होतं. आणि ज्ञानाने जर तो परिपूर्ण असायला हवा तर प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठल्या ना कुठल्या कौशल्याने, कुठल्या ना कुठल्या कला गुणाने तो सिद्ध असायला हवा आणि त्यासाठी त्यांना पुस्तकाची आवड असायला हवी, त्यांना वाचनाची आवड असायला हवी, त्याच्यामध्ये एक प्रकारची चिकित्सक वृत्ती असायला हवी, जिज्ञासा असायला हवी. ही अपेक्षा त्यांनी नेहमी आपल्या देशातल्या तरुणांकडनं व्यक्त केली. आपण जेव्हा शिक्षक असेल, आपण जेव्हा विचार करायला पाहिजे की आपल्या मुलांचं भविष्य काय आहे, तर आपल्या मुलांचं भविष्य हे अतिशय स्पर्धात्मक असं होणार आहे. आणि या स्पर्धात्मक युगामध्ये स्वतःला सिद्ध करायचं आपल्या तरुणांना असेल, आपल्या विद्यार्थ्यांना असेल, तर त्यांच्यामध्ये प्रत्येकामध्ये काही ना काही विशेष असे गुण असायला हवे. आज जगभरातलं नॉलेज हे कम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल, टॅबलेट असेल, मोबाईल असेल, या सर्वावर उपलब्ध आहेत. आणि अनेकदा हा वाद असतो की वाचन पुस्तकातनं करायचं की मोबाईलवरनं करायचं की टॅबलेटवरनं करायचं. परंतु मी या मताचा आहे की वाचन जी कुठली यंत्रणा असेल, जे काही अवेलेबल असेल त्यातनं वाचन केलेलं पाहिजे. निश्चितच लायब्ररीमध्ये बसून पुस्तकाचं वाचन करणं हे एक विद्यार्थ्यांवर एक वेगळे संस्कार करतात आणि या दृष्टीने या शिक्षण संस्थेच्या प्रत्येक शाळेमध्ये परिपूर्ण अशी लायब्ररी, परिपूर्ण असा स्टाफ आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर ही जी काही चळवळ आहे, हा जो उपक्रम आहे, हा आपल्या संस्थेपुरता मर्यादित न राहता तालुका स्तरावर असेल, जिल्हा स्तरावर असेल, एक दिवस असा उपक्रम होणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी शोभाताई निश्चितच मी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना या उपक्रमाचा रेफरन्स देऊन असा उपक्रम जिल्ह्यामध्ये सर्व शाळांमध्ये एक दिवस राबवण्यात यावा अशी सूचना करणार आहे. आणि या माध्यमातून आपण एक चांगला संस्कृती, एक चांगलं वातावरण आपल्याच जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण राज्यामध्ये एक आदर्श असा प्रस्थापित करू शकू. या निमित्ताने मला अनेक या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण बोलवल्यामुळे अनेक गोष्टी नव्याने सुचतात, काही अजून कल्पना सुचतात, त्या अजून राबवण्याचा मानस होतो. अशाच उपक्रमांना काकू आपण मला नेहमी बोलवत राहा, संदीप दादा आपण बोलवत राहा. निश्चितच आपण जे पाऊल पुढे टाकलं आहे त्याला अजून पुढे नेण्याचं काम मी सदैव करत राहील, इतकेच या ठिकाणी बोलतो. देशमुख साहेब, आपण या ठिकाणी आलात, इतके दुरून आमच्या आर्वीसारख्या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आलात. आपलं मार्गदर्शन सुद्धा निश्चितच सर्व विद्यार्थ्यांना मिळेल. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. यानंतर जी परीक्षा होणार आहे त्यासाठी सुद्धा शुभेच्छा. जास्तीत जास्त विद्यार्थी या परीक्षेमध्ये यशस्वी होतील आणि जे नाही होणार त्यांनी अजून जास्त वाचन करून पुढच्या वर्षीच्या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावा, इतकीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.